Daund तालुक्यातल्या वाखारी येथील न्यू अंबिका कला केंद्रात गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे आणि त्याचा तपास आता झाल्यानंतर गुन्हा दाखल झालेला आहे. आपल्यासोबत अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार सर आहेत. सर, येत 21 तारखेला रात्री हा गुन्हा दाखल झाला आणि आता त्याचा तपास झालेला आहे. साधारणपणे कशामुळे हा प्रकार घडला?
21 तारखेला गुन्हा घडल्याची जी बातमी आहे ती सोशल माध्यमावरून फिरत होती. नेमक्या कुठल्या कला केंद्रामध्ये घडलेला आहे याच्याबद्दल कोणीही इन्फॉर्मंट, तक्रारदार किंवा व्हिक्टीम आमच्यापर्यंत आलेला नव्हता, पोहोचलेला नव्हता. मागील 24 तासापासून आम्ही याच्यामध्ये प्राथमिक इन्क्वायरी इनिशिएट केलेली होती. त्या अनुषंगाने आज थोड्या वेळापूर्वी 4 वाजता अंबिका कला केंद्र यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तालुका दौंड या ठिकाणी 21 जुलैला रात्री 10:30 ते 11:30च्या सुमारास हवेत गोळीबार झाल्याची घटना घडलेली आहे. त्या अनुषंगाने 4 लोकांवर त्या अंबिका कला केंद्राचे जे मॅनेजर आहेत त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून बाळासाहेब मांडेकर, गणपत जगताप आणि चंद्रकांत मारणे आणखी एक अनोळखी व्यक्ती अशा चौघांवर गुन्हा दाखल आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
सर, असं बोललं जातं की जर का माध्यमामध्ये ही बातमी आली नसती तरी कुणाला समजली नसती आणि पुढे त्याचं काय झालं नसतं.
ही घटना हवेत फायरिंगची एका रूममध्ये झालेली होती, ज्या रूममध्ये CCTV फुटेजही नाहीत. त्या रूममध्ये जेवढे लोक होते त्यांनाच ती घटना माहिती होती. याच्यामध्ये कोणी जखमी किंवा विक्टीम नव्हता, त्याच्यामुळे ही घटना हळूहळू बाहेर आलेली आहे आणि बाहेर आल्यामुळे याच्यात विचारपूस केल्यामुळे ही घटना उघडकीस आलेली आहे आणि शेवटी मॅनेजरनी आम्हाला खात्रीलायक तक्रार दिली आणि त्याच्यामुळे हा गुन्हा दाखल झालेला आहे.
खरं तर असं सांगितलं जातं की आमदाराच्या जवळचा नातेवाईक असल्यामुळं किंवा निकटवर्ती असल्यामुळं हे प्रकरण तितकंसं पुढं आलं नाही. परंतु त्याचबरोबर हे पण असं आहे की CCTV footage सगळं तपासल्यानंतर त्यामध्ये काय आढळलं नव्हतं असं दिसत होतं.
त्या कला केंद्रामध्ये ज्या रूम आहेत त्या कुठल्याही रूममध्ये CCTV लावण्यात आलेले नाही आहेत, फक्त परिसरामध्ये CCTV footage आहेत. त्याच्यामुळं CCTV फुटेजची पाहणी करता त्याच्यामधून अशी काही घटना घडल्याचं निष्पन्न होत नव्हतं आणि तिन्ही कला केंद्रावर जाऊन विचारपूस करत होतो. शेवटी आज ते मॅनेजर समोर येऊन आम्हाला काही माहिती दिली आणि त्या अनुषंगाने हा गुन्हा दाखल आहे.
शेवटचा प्रश्न की आता यानंतर पुढची तपासाची प्रक्रिया कशी असेल, कारण यामध्ये आमदाराचे नातेवाईक असल्याचं सांगितलं जाते, जे आरोपी आहेत त्यामध्ये
इतरांची व्यक्तिगत सुरक्षितता धोक्यात घालणे या अनुषंगाने सेक्शन 125 BNS प्रमाणे हा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्यामध्ये शिक्षेचं प्रावधान आहे. त्या अनुषंगाने पुढील तपास भारतीय नागरिक सुरक्षा संहितेनुसार पुढील तपासी अधिकारी करत असतात. त्यात आरोपींना ताब्यात घेऊन पुढील इन्क्वायरी करणे, याच्यामध्ये फायरिंग झालेले वेपन जप्त करणे हे तपासाची आमची दिशा असणार आहे.
खूप खूप धन्यवाद. हे होते अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार. आणि अंबिका कला केंद्रात जो गोळीबार झाला तो आता उघड झालेला आहे आणि या संदर्भात 4 जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. यामध्ये गणपत जगताप, बाळासाहेब मांडेकर, चंद्रकांत मारणे आणि अनेक एका व्यक्तीवरती हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि याचा तपास आता सुरू झालेला आहे.